नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जागल्या भारत या आपल्या चॅनलवर. मी तुमचा मित्र MilindDhumale. मित्र हो, नुकताच BiharElection पार पडलेला आहे. निकाल आपल्या सर्वांच्या समोर आहे. सर्वांना आपल्याला माहिती आहे काय निकाल लागला, तो कशा पद्धतीने लागला. यामध्ये अनेक मुद्द्यांपैकी जीविका दिदी हा एक महत्वाचा मुद्दा होता आणि आहे, पण विरोधी पक्षातील नेते त्यावर विचार करण्यासही तयार नाही.
राउर नाम कौन ची है? रीना देवी। जीविका है। रउआ? जीविका है।
असो, तो त्यांच्या विचार क्षमतेचा भाग आहे, आपण काय करू शकत नाही.
के रौनी के यहाँ बैठा बा?
आता एक नवीन मुद्दा आलेला आहे इलेक्शन नंतर. देशातील 272 लोकांनी निवडणूक आयोगाच्या समर्थनार्थ एक खुलं पत्र प्रकाशित केले. हे पत्र कुठे प्रकाशित केलं तर त्यांनी ते गोदी मीडियाला दिलेलं आहे. आता गोदी मीडिया त्याच्यावर सकाळ संध्याकाळ दिवस रात्र ते चालू होतं.
बड़ी संख्या में वरिष्ठ नागरिकों ने, आर्मी पुलिस वेटरन्स ने, रिटायर्ड सीनियर ऑफिसर्स ने, जजेस ने और जो समाज और देश के लिए बहुत गंभीर और उसकी देश की सेवा के लिए समर्पित है, उन्होंने पत्र लिखा है। हमें घोर आपत्ति है कि जो हमारे यहाँ घुसपैठियों को निकाले जाने की प्रक्रिया हो रही है, उसमें हमारे ElectionCommission को घेरने की कोशिश की जा रही है नाजायज तौर तरीके से, और घेरने के साथ साथ धमकाने की भी कोशिश की जा रही है कि रिटायरमेंट के बाद आपका पीछा किया जाएगा। ये एक अभूतपूर्व घटना है। इस प्रकार कभी किसी राजनीतिक दल ने हमारे जो संवैधानिक संस्थाएं हैं उनके ऊपर प्रश्न चिन्ह नहीं लगाया।
आता या पत्रामध्ये 272 जी लोक आहेत त्याच्यामध्ये मी शोध घेतल्यावर असं कळलं की 16 माजी न्यायाधीश आहेत, 123 निवृत्त IAS अधिकारी आहेत, म्हणजे सनदी अधिकारी ज्यांना आपण म्हणतो, आणि 133 माजी लष्करी अधिकारी, या सर्वांचा या पत्रामध्ये समावेश आहे. या पत्रात काँग्रेस आणि विरोधी पक्षांच्या नेत्यावर गंभीर आरोप करण्यात आले. हे याच्यात आरोप असे करण्यात आलेले आहेत की विरोधी पक्षनेते rahul gandhi हे सतत बिनबुडाचे आरोप करून निवडणूक आयोगासह संविधानिक संस्थांची प्रतिमा विश्वासार्हता खराब करतायत किंवा तसा प्रयत्न करतायत. आता तुम्हाला आठवत असेल, असंच एक पत्र 2015 मध्ये पुरस्कार वापसी ही एक चळवळ सुरू झालेली. त्या मुवमेंटमध्ये अनेक साहित्यिक कलाकारांनी आपले पुरस्कार सरकारला परत केले होते आणि त्याच्यानंतर त्याला काउंटर प्रतिक्रिया म्हणून इकडच्या भाजप समर्थक कलाकार आणि इतर लोकांनी स्वतःच एक रॅली आणि पत्र काढलं होतं आणि यात अनेक नावं आहेत. त्यातील काही प्रमुख नावं मी तुमच्या समोर ठेवतो, कारण ती आपल्याला जाणून घेणं सुद्धा महत्वाचं आहे. त्यातली प्रमुख नावं आहेत अनुपम खेर, यांनी ते रॅलीचे ते नेतेच होते. त्यानंतर मधुर भांडारकर, विवेक अग्निहोत्री, विद्या बालन, प्रसून जोशी, पंडित हरिप्रसाद चौरसिया, प्रसिद्ध दिग्दर्शक श्याम बेनेगल आणि गायक भजन गायक अनुप जलोटा ही अशी काही नावं आहेत. ती वानगी दाखल मी घेतली इथे, तुम्हाला सर्वांना माहिती असेल, कारण ही नावं तुम्हाला माहिती आहे म्हणजे तुम्ही ओळखत असालच. आणि या लोकांचं काम, या लोकांची कलाकृती आपण पदरचे पैसे खर्च करून त्यांची बघायला आपण जात असतो. आता जे आधी मी वाचलं त्यामध्ये एकही नाव मला वेल नोन असं आढळलं नाही, म्हणजे कोणाला माहिती असावं, ओळखीचं असावं असं एकही नाव मला त्याच्यामध्ये सापडलं नाही. याशिवाय बहुजन वर्गातलं एकही नाव मला या यादीमध्ये सापडलं नाही. हे तथाकथित सगळे सो कॉल्ड सगळे तथाकथित उच्च जातीय नावं मला या सगळ्यांमध्ये दिसून आली. एखादं नाव असेल त्याच्यामध्ये, परंतु 272 मध्ये बहुतांश जवळपास 90 ते 95% नावं ही सो कॉल्ड अप्पर कास्ट होती, तथाकथित उच्च जातीय. हे थोडंसं अजब वाटलं मला, कारण ते काय आहे ते तुम्हालाही माहित असेल की भाजपला समर्थन करणारा हा मोठा वर्ग आहे त्यांच्याकडे, जो भले संख्येने कमी असेल, 30% असेल, परंतु तो एक गठ्ठा त्यांना समर्थन करतो. पण प्रश्न असा आहे की हे जे दिग्गज जे मोक्याच्या ठिकाणी इतकी वर्षे बसले होते ते आजच नेमक्याच क्षणी कशी काय जागे झाले? आणि ह्या लोकांची म्हणजे काळजीवाहू जे लोक आहेत त्यांची इतर मुद्द्यांवर जी शांतता असते ती शांतता इतकी गंभीर, अस्वस्थ करणारी आणि सोबतच प्रश्नार्थक देखील असते. आणि आजचा व्हिडिओ त्याच निवडक शांततेवरती आहे, त्याच्यावर प्रश्नचिन्ह उभा करणार आहे आणि सोबत काही प्रश्नही उपस्थित करणार आहे. तर ते प्रश्न असे की या लोकांनी कधी भाजपला पत्र पाठवून असं विचारलं नाही, तुम्ही आरोप केलेले नेते तुमच्यासोबत सत्तेत कसे काय दिसतात? म्हणजे नावच घ्यायची झाली तर अजित पवार यांच्यावर झालेला जो आरोप होता 70,000 कोटींचा घोटाळा, सिंचन घोटाळा, त्याच्यामध्ये आताचे आपले विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर बैलगाडीमधून पुरावे आणले होते त्या घोटाळे, त्याचे फोटो सुद्धा आहेत. दुसरीकडे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अनेकदा निवडणुकींच्या रॅलीमध्ये, इतर भाषणांमध्ये राष्ट्रवादी पक्षावरती गंभीर आरोप केले होते आणि NCP हा नॅचरली करप्ट पार्टी असा शिक्का देखील मारला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विरोधकांना सज्जड इशारा दिलाय. भ्रष्टाचार करणाऱ्यांना जेलमध्ये पाठवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. राष्ट्रवादी काँग्रेसनं 70,000 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप मोदींनी केला.
गढ़ जाकर कहता है।
पवारांच्या मुलीचं भलं करायचं असेल तर राष्ट्रवादीला मत द्या असा टोलाही त्यांनी लगावलाय.
पूछना चाहते हैं, अगले सवाल पर चलते हैं। वो देश गौरव एनसीपी पर भी करीब करीब 70,000 करोड़ रुपए के घोटालों का आरोप है।
आणि महाराष्ट्रातला 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा हा सुद्धा त्यांनी उल्लेख वारंवार केला. आज हे आरोप करणं, ज्या व्यक्तीवर आरोप होते अजित पवार यांच्यावर, ते आज कुठे?
नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी NCP ला काय म्हणायचे? Naturally corrupt party, naturally corrupt party. ना खाऊंगा ना खाने दूंगा, लेकिन जब मुझे जरूरत पड़ेगी वही नॅचरली करप्ट पार्टी का पूरा खा जाऊंगा.
आज ते भाजपसोबत सत्तेत देखील आहे. आणि एवढंच नाही तर ते उपमुख्यमंत्रीपद जे महत्वाचं पद आहे त्याच्यावरच, म्हणजे मंत्रीपद वेगळं दिलं असतं पण डायरेक्ट उपमुख्यमंत्रीपद दिलं. आता हे जे 272 काळजीवाहू लोक आहेत, मग त्यांना महाराष्ट्रातील हा 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा दिसला नाही का? यावर प्रश्न विचारावासा नाही वाटलं भाजपला की तुम्ही ह्या लोकांना, या नेत्याला तुमच्यासोबत कसं काय घेतलं आणि सत्ता स्थापन केली? मध्यंतरी शेतकरी आंदोलन झालं, बच्चू कडू यांनी केलं होतं शेतकरी आंदोलन कर्जमाफीसाठी, त्याच्यावरती अशा लोकांनी कधी पत्र लिहून सरकारला विचारलंय असं काही आपल्याला दिसून नाही आलं. त्यावेळी जबाबदार लोक कुठे होते हा पण एक प्रश्न निर्माण. आता इथं आणखी एक महत्वाची गोष्ट अशी आहे, 2014 नंतर 25 विरोधी पक्षातले नेते भाजपमध्ये दाखल झाले, त्यांच्यावरच्या 23 केसेस थांबल्या आणि काही गायब झाल्या, काय फाईल गायब झाले असतील, काय झालं असेल. मग हे असं गायब होणं, सगळ्या केसेस बंद होणं काय दर्शवत आहे? ही काय वॉशिंग मशीन आहे का भाजप? हे सगळं व्हाईट वॉश सर्व्हिस सुरू आहे का? ही सोयीचा राजकीय दृष्टिकोन? यावर यापैकी कुणाही व्यक्तीला, काळजीवाहू व्यक्तीला पत्र लिहावंसं नाही वाटलं? भाजपचे स्वतःचे अनेक नेते गंभीर आरोपांना सामोरे जात आहेत. आता आपण एक यादीच बघूया. ही यादी एबीपी माझा हिंदी मधली आहे, एबीपी माझा हिंदी त्यांच्या बातमीतूनच घेतलेली आहे ही यादी. त्याच्यामध्ये काय आपण मनाने लिहिलेलं नाहीये. तर त्याच्यामध्ये नावं बघा, हिमंता बिस्वा शर्मा आसाम, घोटाळा काय शारदा चिटफंड घोटाळा. शुभेंदू अधिकारी पश्चिम बंगाल, शारदा चिटफंड घोटाळा. जितेंद्र तिवारी पश्चिम बंगाल, कोल तस्करी. नारायण राणे महाराष्ट्र, आदर्श सोसायटी आणि मनी लॉन्ड्रिंग. BS Yediyurappa Karnataka, अवैध खनन जमीन डी नोटिफिकेशन घोटाळा. प्रवीण दरेकर महाराष्ट्र बँक, मुंबई बँक. हार्दिक पटेल गुजरात, राजद्रोहाची केस होती, 20 पेक्षा जास्त गुन्हे होते, तो नंतर भाजपमध्ये गेला, सगळं नील. अजित पवारांचं तर मी सुरुवातीलाच सांगितलं, सिंचन घोटाळा. मुकुल रॉय पश्चिम बंगाल, शारदा चिटफंड घोटाळा. सोवन चटर्जी पश्चिम बंगाल, सेम कोल तस्करी. महाराष्ट्रातले यामिनी जाधव BMC घोटाळा आणि मनी लॉन्ड्रिंग. दुसरे आहेत भावना गवळी महाराष्ट्रातले आणि मनी लॉन्ड्रिंगची केस आहे त्यांच्यात आणि PM किसान योजना. आता ही जी यादी आहे ती एबीपी माझाच्या पोर्टलवरती बातम्यांमधून ती मी मिळवलेली.
आता एवढे सगळे या लोकांवरती आरोप झाले, मग आता ते आरोप खोटे होते का? मग आरोप करणारे खोटे आहेत, लबाड लोक आहेत, जनतेला फसवत आहेत असं म्हणायचं का? मग यांच्या नैतिकतेवर सुद्धा प्रश्न निर्माण होतो की हे लोक जनतेला वेड्यात काढतात, खोटं बोलतात, फसवतात, थापा मारतात, थापाभाई आहेत काही लोक. आणि मग अशा वेळी हे जे काळजी भाऊ जे निर्माण झालेले आहेत आता, काळजी भाऊ लोक, त्यांना याबद्दल प्रश्न विचारावं असं नाही वाटत, पत्र लिहावं असं वाटत नाही. हे सगळं ते निवडणूक आयोगाच्या अध्यक्षांना वाचवण्यासाठी फक्त विरोधकांवर लक्ष केंद्रित करून आहेत का? हे आता एकतर्फी त्यांची अशी दृष्टी दिसते आपल्याला. 2014 मध्ये भाजप बोलत होते देश भ्रष्टाचार मुक्त करणार, आज ते त्यांच्यासोबतच सत्तेमध्ये बसलेले. जयंत सिन्हा लिंचिंगच्या आरोपींच्या सोबत ते सन्मान करताना दिसले. यावर काळजी वाहून या लोकांनी कधी पत्र नाही लिहिलं. आपले महामहिम प्रधानमंत्री चोर, लुटारू, गद्दार, कपडे से पहचानो, मटन, मुघल, मंगळसूत्र आणि काय काय प्रतिक्रिया देतात, दीदी वगैरे वगैरे. यावर निवडणूक आयोग काय कारवाई करत नाही, हा साधा प्रश्न विचारत नाही, कारवाई तर शून्यच ना. असले काळजीवाहू लोक उभे राहतात पत्र लिहायला. दुसरीकडे देशात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सुद्धा गंभीर आहे. इतकंच काय, देशातील सर्वोच्च न्यायालय, सर्वोच्च न्याय संस्था असणाऱ्या सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश सुद्धा सुरक्षित राहिलेले नाही. देशातील सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश सुद्धा सुरक्षित राहिलेले नाहीयेत यांच्या काळात, त्यांच्यावर सुद्धा हल्ला झाला. मग या 272 लोकांपैकी एकालाही सरकारला पत्र लिहून या संस्थांच्या सुरक्षेचा मुद्दा उपस्थित करता आला नाही का? का त्यांना असं वाटलं नसेल? सर्वोच्च न्यायालयाची काळजी त्यांना वाटली नाही, न्यायव्यवस्थेची काळजी त्यांना वाटली नव्हती. दुसरीकडे दररोज या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांवर सोशल मीडियामध्ये प्रचंड वाईट गलिच्छ शब्दांमध्ये सोशल मीडिया ट्रोल केलं जातं आणि ते करणारे विशिष्ट जातीय लोक आहेत जे ट्रोल करतात. पण इथं संस्थांची प्रतिमा खराब होते असं नाही का वाटत या काळजीवाहू लोकांना? मात्र सिलेक्टिव्हली ते व्यक्त होत आहेत असं स्पष्ट दिसते ना. मग बिहारच्या निवडणुकीमध्ये म्हणजे निवडणुकीच्या अगोदरच 75 लाख महिलांना 10,000 त्यांच्या खात्यात डायरेक्ट सरकारने पाठवले. म्हणजे पूर्वी असं व्हायचं, आम्ही गमतीने म्हणायचो, पण ती रियालिटी पण होती, सगळ्यांना आपल्याला माहित असेल. निवडणुकीच्या आदल्या रात्री ज्यावेळी मतदान असतं दुसऱ्या दिवशी, त्याच्या आदल्या रात्री सगळ्या वस्त्यांमध्ये, मुंबईमध्ये मी स्वतः वाढलेलो त्यामुळे मलाही माहिती आहे, पाकिटं वाटली जायची 2 दिवस आधी, कुठे 1 दिवस आधी किंवा रात्री, आणि मग लोकांना ती पाकिटं वाटून मत खरेदी केलं जायचं. हे चोरी छुपे आपण बोलतो ना, गपचूप व्हायचंय, भीती असायची, निवडणूक आयोग काहीतरी कारवाई करेल, पकडले जाऊ, अशी एक भीती होती. शिवाय एक नैतिक चाड पण असू शकते की लोकांना दिवसा उजेडी करायला होतं.
आता हे सगळं समोर आहे. हे दिवसा ढवळ्या या गोष्टी सुरू आहेत. डायरेक्ट लोकांच्या खात्यामध्ये तुम्ही 10-10 हजार टाकताय. यावर विरोधी पक्ष तिथल्या बिहारमधले विरोधी पक्ष आहे त्यातले प्रशांत किशोर आहे, ते म्हणाले हा स्टेट स्पॉन्सर्ड ब्रायबरी आहे. दुसरे RJDचे तेजस्वी यादव आहेत, त्यांनी तर ECला तक्रार केली होती याच्याबद्दल आणि थेट मत खरेदी करण्याचा आरोप केला होता. त्यानंतर RJDचे दुसरे MP आहेत, त्यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं होतं याच्याबद्दल. मग या सगळ्यांवरती निवडणूक आयोगाने काय कारवाई केली? काहीच नाही. या सर्वांना त्यांनी केराची टोपली दाखवली. म्हणजे हे सगळं उघडपणे डोळ्यादेखत होत असताना दिवसा ढवळ्या या सगळ्या गोष्टी घडतात. आपण असंही बघतो की इतर ठिकाणी निवडणुकीच्या काळामध्ये कॅश पकडली जाते, तेव्हा जर एखाद्या पक्षातला कोणी आमदार खासदार सापडला कोणी, त्यावेळी त्या संबंधित पक्षावर नेत्यावर कारवाई होते. इकडे सरकारी योजना म्हणून पैसे वाटले गेले आणि निवडणूक आयोग शांत दिसला, एकदम काहीच बोलायला तयार नाही. म्हणजे TN session होते त्यावेळची गोष्ट वेगळी, आता तर भलतेच सेशन चालू आहेत आपल्या देशामध्ये. त्यामुळे या 272 लोकांनी खरं तर निवडणूक आयोगालाही प्रश्न विचारायला पाहिजे होतं की अशा पद्धतीच्या निवडणुका प्रक्रिया कशा काय चालू आहेत देशामध्ये. हा निवडणूक आयोगाची प्रतिमा खराब करणारा मुद्दा नाहीये का? त्याच्यामुळे निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह निर्माण होतं. आमच्यासारख्या सामान्य लोकांना सुद्धा असं वाटतं की हे सगळं काय चालू आहे. ग्राउंडवरती जर तुम्ही गेलात तर प्रत्येक ठिकाणी, वस्तीवरती, गावात, सगळीकडे गल्लोगल्ली हेच विषय आहेत. लोकशाहीत प्रत्येक नागरिकाला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. जर त्याला संशय वाटला तर तो प्रश्न विचारू शकतो. कोणतीही संस्था असो, न्यायव्यवस्था असो, संसद असो किंवा निवडणूक आयोग असो, या तीनही लोकशाहीच्या स्तंभांना प्रश्न विचारणं, त्यांच्यावरती शंका असेल तर त्या शंकेचं निरसन करणं ही जबाबदारी या संबंधित संस्थांची असते आणि त्यांनी ती पार पाडली पाहिजे. आणि आपल्यावर होणाऱ्या आरोपांना थातूर मातूर उत्तरं द्यायची यापासून ते पळू नाही शकत. आपण हे पण पाहिलं की बिहारमध्ये दुबार म्हणजे डबल वोटिंग केलेले लोकही आपण पाहिली, त्यांनी सोशल मीडियामध्ये फोटो सुद्धा शेअर केले होते. बिहारमध्ये वोटिंग केलंय, दिल्लीमध्ये वोटिंग केलंय, कुठे कुठे वोटिंग केलंय आणि ते परत ते सगळीकडे जात आहेत. नाव इकडे म्हणजे ज्या असा पण फॅशन आणली का भाजपने की ज्या राज्यामध्ये निवडणूक असेल तिकडे सगळे तुमचं वोटिंग फिरवतात, तिकडे ते मतदार यादीत नाव घालतात आणि वोटिंग करायला जातात.
हा काय पर्यटन काढलंय का वोटिंगचं, असा पण एक प्रश्न निर्माण होतो. आता हे सगळे पुरावे सोशल मीडियात आहेत, तरी सुद्धा निवडणूक आयोग बोलणार पुरावे द्या, प्रतिज्ञापत्र द्या, आणि यावर काहीच भूमिका घेणार नाही.
किसी व्यक्ति के अगर दो जगह वोट भी हों तो भी वो एक ही जगह वोट करने जाता है. दो जगह वोट करना कानूनी अपराध है और अगर कोई भी व्यक्ति ऐसा कहता है तो सबूत तो चाहिए.
खरं तर लोकशाहीमध्ये संस्थांना देखील विश्वास कमवावा लागतो, तो असा ड्रामा करून येत नाही किंवा इतर लोकांना पुढे करून येत नाही. मित्रांनो, हे 272 लोकांचं पत्र काळजीतून आलेलं पत्र नसून एका विशिष्ट पक्षासाठी उभारलेलं एक संरक्षण कवच आहे असं स्पष्टपणे इथे दिसतं. खरी निष्पक्षता असेल तर त्यांनी सर्वांनाच प्रश्न विचारले पाहिजे. निवडक लोकांना फक्त टार्गेट करणं इथे तरी चुकीचं दिसतं आणि हीच आपल्या लोकशाहीची शोकांतिका आहे. तुम्हाला या 272 लोकांच्या पत्राबद्दल काय वाटतं? कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. या व्हिडिओत एवढंच, इथेच थांबतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मागच्या व्हिडिओमध्ये अपलोड केल्यावरती तो काही लवकर बघितला गेला नाही, पण हळूहळू त्याच्यामध्ये आता व्ह्यूज वाढायला लागलेले. तुमचे व्ह्यूज आणि तुमचे कमेंट्स हे खूप महत्वाचे असतात मित्र, त्यामुळे कमेंट करायला कंटाळा करू नका, कारण जास्तीत जास्त कमेंट केल्या तर आपला चॅनल इतर लोकांपर्यंत रेकमेंड केला जातो युट्यूब कडून. त्यामुळे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, Facebook, व्हॉट्सअप सगळीकडे शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तुमचं सर्व प्रकारचं योगदान आपल्याला महत्वाचं आहे. सक्रिय योगदान नोंदवा या अपेक्षेसह इथेच थांबतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.